श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे वसईहून. तर आज आपल्यासोबत स्वामी सेवक भक्ती म्हात्रे ताई आलेले आहेत. ते आपल्याला महाराजांचा अनुभव त्यांच्या आयुष्यात कसा घडला ते आपल्याला सांगणार आहेत. श्री स्वामी समर्थ ताई, अं, तुमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही प्लीज आम्हाला तुम्हाला महाराजांचा जो अनुभव आला आहे तो तुम्ही आम्हाला शेअर करा.
आता तसं आम्ही पहिल्यांदा जाणार होते गिरनारला, ते दहा हजार पायऱ्या चढायच्या होत्या.
हा. हम्म, हम्म.
त्याच्याबरोबर माझी आई पण होती. ती कशी चढेल असं म्हणजे मला खूप प्रश्न पडलेला होता.
ही कधीची गोष्ट आहे?
ती जवळजवळ झाले चार एक वर्ष झाले असतील त्याला.
अच्छा, ओके.
आणि त्याच्यानंतर मग मी आईला सांगितलं की आपण पहिलं स्वामी मठात जाऊया आणि त्यांना सांगूया की तुला व्यवस्थित चढवायला असं.
अच्छा.
तर ती सांगते चल, कारण मी एकटी रोपवेने वगैरे काही जाणार नाही, मला तुम्ही तुमच्याबरोबरच मी दहा हजार पायऱ्या चढेल सांगते.
हा.
म्हणून मग वय, माझ्या आईचं वय ना सिक्स्टी एट होतं तेव्हा त्या टायमाला.
तुमच्या आईचं वय त्या टायमाला. ओके.
म्हणून मग आम्ही गेले मठात. मी स्वामींना प्रार्थना केली की आम्ही आता गिरनारला चाललेले आहेत, तर तुम्ही जरा आम्हाला बळ द्या, व्यवस्थित माझ्या आईला व्यवस्थित चढू दे.
हा. हा. हा.
फक्त मी एवढंच सांगितलं, मी कशी चढेल असं नाही, पण आई व्यवस्थित चढू दे असंच सांगितलं मी.
बरोबर.
आणि आम्ही गेले तिथे. आणि त्याच्या अगोदर मला की असं की स्वप्नामध्ये नेहमी माझ्या स्वप्नात एक मूर्ती यायची, पण ती दत्ताची असायची, पण ती मूर्ती कुठची आहे ती मला माहिती नाही.
अच्छा. अच्छा.
आणि जेव्हा आम्ही गेलो तर माझी आई सगळ्यात पुढे, उलट आई मला सांग आई सांगायची भक्ती कुठे गेली, भक्ती कुठे गेली, आणि मी मागे, मी आणि माझे मिस्टर मागे, नाही आपली चालले पुढे व्यवस्थित एकदम.
म्हणजे गिरनारला चढताना.
गिरनारला चढताना एकदम व्यवस्थित चढत होती ती. आणि आई सगळ्यात पहिली पोचली चार वाजता. आई आम्ही रात्री चालू केलेलं अकरा वाजता चालायला, आणि आई पहाटे पोचली पूर्ण इथे चार वाजता, आणि आम्ही पोचले पाच वाजता.
हा.
आणि जेव्हा आम्ही तिकडे गेलो तेव्हा ती मूर्ती अशी बघितली ना की मी बघितलं, अरे ही तर माझ्या स्वप्नात मूर्ती आलेली होती.
अच्छा.
म्हणजे तिकडे मला एवढं रडायला आलं की खूपच रडायला आलं. मग आम्ही हे केलं, आई पण एकदम व्यवस्थित, म्हणजे तिला काहीच त्रास नाही, पाय दुखत नाही, काय नाही, काहीच नाही.
महाराजांनी चालवलं, बळ दिलं, शक्ती दिली.
हो. आणि तिकडे पण असं म्हणजे सगळे गुरुदेव दत्त, पण आमच्या तोंडात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असाच जप असायचा.
अच्छा.
हा.
वा, खरंच खूप दांडगा अनुभव आहे.
माझा दुसरा अनुभव असा आहे की मला थोडा मेडिकल इश्यू जेव्हा झाला तेव्हा मी डॉक्टरांकडे गेल्यावरती डॉक्टरांनी सांगितलं युट्रसचं ऑपरेशन करावं लागेल. तर मग मी जरा टेन्शनमध्ये आली आणि मग मी स्वामी मठात गेली.
अच्छा.
त्यांना सांगितलं की माझं ऑपरेशन वगैरे असं आहे, ते व्यवस्थित करू द्या आणि व्यवस्थित सर्व होऊ दे, रिपोर्ट्स वगैरे सगळे नॉर्मल वगैरे येऊ दे वगैरे सगळं.
हा. हा.
त्याच्यासाठी स्वामी मठात जाऊन मी त्यांना प्रार्थना केली, त्यांचा जप वगैरे केला. माझं ऑपरेशनाच्या दिवशी पण मी स्वामींना सांगितलं की माझं ऑपरेशन सगळं व्यवस्थित सक्सेसफुल होऊ दे.
ओके.
मग जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये मी जेव्हा गेली तर तेव्हा इंजेक्शन कसं हाफ देतात पूर्ण, तेव्हा मी जागी होती, मला समजत होतं की ऑपरेशन कसं चालू आहे आणि कसं नाही ते.
हम्म.
डॉक्टर बोलत होते ते समजत होतं मला. आणि मग ते नंतर ते वासाने मला जीव असा गुदमरत होता की मला असं वाटलं की काहीतरी होईल का काय. मग तेवढ्यात लक्ष तर स्वामी समर्थांचा मी जप मनातल्या मनात चालू केला आणि तो जप करता करता मला अशी झोप लागली ना की मला कळलंच नाही की ऑपरेशन माझं कसं झालं ते.
अच्छा.
डॉक्टर मला उठवतात की भक्ती उठ, तुझं ऑपरेशन व्यवस्थित सक्सेसफुल झालेलं आहे आणि असं असं तुझं आता हे निघा काढून टाकलेलं आहे.
अच्छा.
त्यांनी मला ते दाखवलं वगैरे.
हा.
मी सांगितलं अरे मला काहीच त्रास नाही झाला, काय नाही, जीव पण गुदमरल्यासारखं झालं नाही.
हम्म.
मग मी झोपलेली होती ती एकदम जागी कशी, म्हणजे मी समर्थांचा जप करता करता मला एकदम झोप लागून गेली.
अच्छा.
म्हणजे त्यांनीच ती मला झोप म्हणजे आणून दिली असेल की की मला पुढे नंतर तर काही त्रास नको व्हायला. आणि अशा प्रकारे व्यवस्थित हो नामस्मरण करत होती मी पूर्णपणे.
तुम्ही नाम घेत होते महाराजांचे, नामस्मरण. अच्छा. नामात खूप शक्ती आहे.
आणि ते हो ते आहेच.
खरंच हा तर म्हणजे महाराजांच्या नामामध्ये नाम घेत गेल्याने तुमचं जे काय तुम्ही तुम्हाला कळालंच पण नाही की कसं ऑपरेशन तुमचं झालं. खरंच खूप चांगला अनुभव होता. तर मित्रांनो, तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉल करा, शेअर करा व पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा संकल्प करत आहे. त्यासाठी तुम्हाला काही डिटेल्स घ्यायचे असतील तर मला संपर्क करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.